<laughs> लयच गुणाची आहे बाई मेहनत. हा लयच गुणाची आहे. बरं म्हटलं बाई मोहिनी, आपल्या जायचं लावणं मिळेल आता. हा का तू राहतो मागून येतो का? नाही आता कशाला राहू, मग मी येते ना तुमच्या सोबतच. नाही तर मग राशीन तर राह एक दोन दिवस. ते पद्माला तेवढाच आवर शिवर करायला कामात पडतो. आता एवढा कार्यक्रम झाला तर घरात धिंगाणा होते, काही आवर शिवर करणं हे ते. राशीन तर राह दोन दिवस, मागून ये एका परी आपस राजकुमार आणून देईन तुले. <laughs> हा तसं म्हणता का? मग पाहतो ना मग मी. पाय हो बाई, तुला मोठ्या आईला तर यास नाही वाटून राहिलं, अतीच राहते की काय? हा तूही होती, तुही माई होती, तुही मोठी आई होती, आणि दादा दीदी सगळे होतीच. हा अतीच राहा, आम्हीच राहतो बुडे बुडे घरी है ना. मग बाई आजीले म्हणा आजी तूही राय होती. हा आबाजीले ठेवतो म्हणा आम्ही, सगळे जण संग संगच राहू. पण आजीला तर भल्ली घाई झाली माय घरी जायची. हा <laughs> नाही जी बाई, माय महिनात घसरली. <laughs> म्हटलं नाही वहीन बाई घरी जायची घाई म्हणजे सांगा बाई. आता झाला ना माय तिसरा दिवस निघाला ना. हा आता झाला कार्यक्रम, घर मोकळं झालं, पाहुणे रावणे गेले तर मग घरच्या माणसाले जरा आवर शिवर करायला सुस्ती. हा पाहुणे असले की मग पाहुणे इथंच राहा लागते गुतून गुतून. नाही व बाई, काय तर काय आहे, काही नाही, थांबा ना. हा बाई तर म्हणते थांबा म्हणते, सकाळी वावरात मस्त तूरच्या शेंगा आणायला लावतो म्हणते, नाही तर वावरात जेवायला जाऊ म्हणते. <laughs> नाही नाही बाई बाई नाही नाही, हे बोली बाई तीन घरी इले घरी ठेवता, लेकराले घरी ठेवता ना आपण का वावरात जाता का? काही काम नाही, येऊ म्हणा मग शांततेनं. <laughs> घोरच होईन तो रश्मी घरी, रश्मीची पोरी जवळ मग एक जण थांबा काय ते एवढं का आपल्याला कोण वावराची नवाई हाय, आपण वावरावालेच हाव. <laughs> येतो म्हणा पुढच्या बारीनं, आता या बारीनं नाही राहत. आता ताईबाईच्या भांगे घोरच आहे, कार्यक्रम झाला एवढा तर. अगं मम्मी, ती मगाशी मी तुझ्याजवळ निळा पेटीकोट दिला होता, तू कोणत्या बॅगेत ठेवला तो? बाई तो तुलाच त्या बॅगेत ठेवला ठेवला का? बरं मग आम्ही जातो ना आता, निघतोच आम्ही. हा रवी चालला तर मग रवी पोचून देते, मग मी ताईच्या इथं जाते, सुनंदा ताईच्या इथं, आणि तिच्या सासऱ्याची भेटी घेणं होते, मग तिथून मग पाहिन, तिथून मग गावाला जावं लागते ना मला. आता घरी थोडीशी भेट घेणं, दोन दिवस राहणं. <laughs> आम्ही निघतो आता. मोहिनी वहिनी तुम्ही थांबून राहिला का? पाहते ना आता, पाहते. तुम्ही निघाला का? चला ना, हे घेतलं का? वहिनी भेटला का? पद्मा पद्मा बाई, त्या मंदाबाई सुनंदाबाई चालल्या ना, केलं का तेच? हं तेच म्हणलं, हो दिलं ना, बरं बरं, तेच म्हटलं. हं आलं तू रायशी निकडे घरात, त्या निघून राहिल्या. हं लेकराच्या हातात दिले का पैसे? हं बरं केलं बरं केलं, हो हो हो.
हो मोहिनी थांबीन, मोहिनी थांबीन 2 दिवस, आपण येईन 2 दिवसानं. आता मग ते रश्मीच्या आईच्या भोवती, तिच्या भाऊजाईच्या भोवती एवढं सारं कामं, रश्मीले जरा बरं वाटते मग मोहिनी असली तर. मग येईन का परे 2 दिवसानं. आम्ही काय आता बाई तुम्ही निघाले की आम्ही चाललो जातो, कारण आता बस झालं आता. आता बाबाले घरी कसं बरं राहते, घरी एवढं मोठं घर सगळं सगळे आम्ही इकडे आहो, घर बंद आहे. हा चालते ना. बरं बाई तू घरी नाहीच येशील का आता? नाही मम्मी आता यावेळेस काही येत नाही घरी. आता काय सगळ्याची भेटत झाली ना, आता काय करू घरी येऊन. हा आता ताईच्या घरी जाते आज, आज तर काय ताईच्याच घरी मुक्काम होते आणि उद्या आम्हाला गावाला जायला लागेल. मग आता गावाला गेलं की मग घरी 1-2 दिवस राहिले की तिकडे येऊन चालला जाऊ आम्ही. काही आता घरी येत नाही आता, काय सगळ्याच्या भेटी झाल्या ना, आता काय करू घरी येऊन. चला मग मोहिनी वहिनी येते, थांबा तुम्ही.
हो बाबा बाबा इकडे मस्त रिकामी जागा आहे. <laughs> एकट्या पोराच्या मानानं मोठा प्लॉट आहे तुमचा. हो <laughs> एकट्याच्या मानानं लय आहे. तिकडे कुठेही आहे ना, चला ना कुठेही दाखवतो ना. <laughs> मोठा आहे एकट्याच्या मानानं. पण ते आता त्याचं तर बाप्पा बसताना त्यांना तिकडेच बसवलं. ते हैदराबादले मोठं ते फ्लॅट घेतला भाऊ त्यानं, मोठा फ्लॅट आहे त्याचा. रश्मी जवाई बुवा तर जाऊन आले ते मोहिनी बाई. हो हो सांगितलं होतं रवीनं. हो तिथं पण छान. आता कसं आहे ते, आता ते बरोबर आहे, तिथं नोकरी आहे तर तिथं ते थोडं पाहिजेच. पण गाव म्हणून तर गावातलं घर तर महत्वाचं राहतेच ना हो माणसाच्या जीवनात. हा शहरात किती गेलं आणि किती प्रगती केली, शहरात किती मोठं घरदार केले, तरी गावाकडचं घर हे गावाकडचं घर राहतेच. हा <laughs> याची मोल नाही. हो ते तर आहेच राजू, <laughs> लाखात एक बोलली बरोबर आहे. पण ते कसं आता असं वाटते एकटाच आहे आपण, हाव होते तितके दिवस आपण करू जपू ये. मग कायच बा त्याचे लेकरं मोठे झाले ते इकडे याचा काही त्याचा विचार नाही काही. <laughs> आपण म्हणतही नाही म्हणा. आता कसं तर तिकडचं वातावरण स्टँडर्ड, लेकरं चांगल्या शाळेत आहेत त्याचे, तिकडे मस्त जमलं त्याचं, त्याच्या याचा काही त्याचा इकडे विषयच नाही. पण वावर घर याच्याच्यानं आपल्याला वाटते, पण आपल्याला असं वाटते काल म्हणावं बा त्याले. आता जितक्या दिवस होते तितक्या दिवस करू आपण, पुढे आपच त्याच्या हातात आल्यावर तो काही करू. काय ते वायता तो लेकरं वावर इकून टाकीन लेक. <laughs> आता म्हणते नाही नाही, पण ते पुढे त्याला सांभाळणं कठीणच आहे ना. नोकरी सांभाळीन इतक्या दुरून शक्य आहे काय? हा शक्य नाही ना इतक्या दुरून. आताच तो वर्षातून दोन नाही तर तीन खेप येते, पण झाली अशी अंदी मंदी ही अशी चक्कर तर समजा ही अशी नाही तर येत नाही गेलं खेप. सुट्ट्या नसतात त्याला. एकतो एकटं मग कसं इतक्या दूर लेकराईले सुनबाईले एकटं ठेवा. फ्लॅट मध्ये आहे त्याचं असं ते अपार्टमेंट आहे लय मोठा आहे बापा बापा. मेन गेट आहे, मेन गेटच्या अंदर फ्लॅट आहेत. एका एका बिल्डिंग मध्येच तो 50-50 का 55-55 फ्लॅट आहेत. याच्या बिल्डिंगेत 55 फ्लॅट आहेत. याचा 18व्या याच्यावर आहे तो. मी 18व्या याच्यावर घेतला मी असतो, बाबा बाबा बाबा, 18 मजलं कसं रे बाबू? तो म्हणे बाबा याच्यावर 50 आहेत म्हणे. मी म्हणलं बापा बापा बापा, <laughs> काय तिकडे काय त्याचाच लेस भाव किमता अरे बोलाच नाही लागत. <laughs> फ्लॅट सिस्टीम राहतेच तशी, तसं आहेच ते शहराईनं जागा कमी राहते, त्याच्यानं बांधतात एकावर एक. आता काय ते त्याले ते त्याचाच रे बापा, ते लय महागाचं गेलाय त्यानं फ्लॅट, आणि ते फ्लॅट घेतल्यावरही त्यानं खर्च लावला म्हटलं भाऊ. हो घेतल्यावरही त्यानं खर्च लावला, ते केलं ते अंदर काही फर्निचर केलं त्यानं, काही ते केलं, काही अलमाऱ्या गिलमाऱ्या हे ते फ्लॅट घेतल्यावरही त्यानं खर्च लावला. पण आता मस्त आहे, मोठा धटा आहे, असा काही लय लहान नाही, मोठा आहे, मस्त आहे. पण ते कसं आपल्याला नाही गमत. 18व्या मजल्यावर काय कमी नो, खाली पाहिलं तो काही नाही, वदर पाहिलं तो काही नाही, अंगण नाही काही, संध्याकाळच्या पायरी दारात उभं नाही राहा लागत, हो काही नाही. ती बाल्कनी, ती उलची बाल्कनी, आणि तेच तेच त्याचं अंगण, तेच त्याचं सबन. असं काही नाही की खाली जा का कोणी दिसते का कोणी बोलते. हो हो, अहो, काळं कुत्रं नाही बोलत राजो, कोणीच बोलत नाही कोणासमोर, आपापलं काम ड्युट्या. ते गाड्या आहेत बापा सगळे जोड, आले खाली की ते गाडीत बसतात, गाड्यातून सारखी सीधी हापिसात, हापिसातून घरी, घरून असं काहीच नाही. मी तर ती होतो तर मी उभा राहो जरासं खाली, तर ते वॉचमॅन हे बरे, मग त्या ध्यानात आलं, मी सांगलं त्याले असं तसं याच्या घरी हा बा 18 नंबरचा फ्लॅट आहे महापोराचा असा. मग 2-3 खेप गेल्यानं ओळखच झाली जशी. तो कोणीच नाही, कोणी बोललं नाही कोणासंग. आपल्या गावात एक पाहुणा नवळा दिसला तर चार लोक विचारायला येतात, का पाहुणे बा कोणाच्या घरी, हा कोण्या गावचे, कशी हा, कुठे हा, काय म्हणते तुमचं पीक पाणी, काय राजू लोक बोलतात. तिकडे तर कोणीच नाही बोलत ना हो.
<laughs> हो तिकडे काही नाही. आता आपल्या पोरीच्या घरी मुंबईले लायनाबाईच्या घरी ते तसंच आहे का, मोठ्या मोठ्या सोसायट्या आणि त्याच्याच ते आणि त्याच्याच ते, काही कोणी कोणाशी बोलत नाही, कोणी आलं कोणाच्या घरी आणि कोण गेलं काय घेणं देणं नाही दिले.
हो तेच म्हणलं, आपलं गावच भलं आहे बा. पण ते आता कसं आहे, आता हे नोकरीसाठी याच्यासाठी ते जाणे आहे तिकडे. चला कुठे येऊ.
बा म्हटलं जातो ना आज आम्ही, आता दिवस काल मोडता आमचा.
अरे थांबा थांबा, काय राजू काय घरी जाणं, गेले आता जवळ बा, गेले ना पोरं आता सांभाळतात. हा थांबा तुम्ही आता, यात काही चान्सच तर येत नाही याचा. आता आले तर राह, वावरात जाऊ जरा चक्कर मारू, काही काम नाहीत ना काही.
कामाचं काय बा, आता आपण आपल्या हातात काही ठेवलंच नाही, आता पोराच्या हवाले करून दिलं. ती एक फॅक्टरी मोठा पायते लायना एक पायते, ते तुमचं तुम्ही पहा आणि ते तुमचं तुम्ही करा, आपण काही नाही, आपण फक्त जाऊन बसतो चक्राला, ती घरी गमत नाही म्हणतो ती बसा, नाही तर आपण काही आपल्या डोक्याला कावच नाही ठेवला आता, काम गिम काही नाही.
<laughs> मग काय घरी जायची काही नका करू, जाऊ दे, थांबा मग. अरे वावरात जाऊन जरा वावर गिवर पाहा ना जरा, हा गावातलं आमच्या गावात जरा वातावरण पाहून घ्या कसं आहे काय आहे तर. हा <laughs> आम्हाला बुवा जसा चान्स देना तुमची खातरदारी करायचा, तुमचा आवनचार पाहुणचार काही सोय काही आमची हातून घडू द्या.
अरे काय बा, कायच काय आहे काय, ही काल एवढा मोठा कार्यक्रम झाला, आता अजून किती सोय घेता बापा. मस्त झाला राजू कार्यक्रम, मस्त.
<laughs> तुम्हाला पटला ना, झालं मग पावलं सारं.
असं का? पोराचं लग्न राहिलं तुमच्या नाही? हो का? मग काळजीच आहे माझ्या घरची, नाही तर मग सून असली तर मग काही काळजी नाही राहत. <laughs> पोराचं लग्न करा लागेल ना. हो, पोराचं लग्न तर करा लागते. <laughs> सांगता ना एखादी पोरगी असली पाहिण्यात तर. काय करते पोरगा? तो प्रायव्हेट कामं करते ना? हो, प्रायव्हेट कामं करते. चांगला आहे तसा, निरेसनी आहे, सगळं सगळं पद्धतशीर आहे. चांगली आपल्याला गरिबाची असली तर चालते, असे की आपली काही लय मोठ्या अपेक्षा नाहीत. गरिबाची असली तरी चालते आपल्याला. दिसायला जशी बरी असली, मान माणूस किती असले बस झालं. काय करावं लागते बाई? हो ना, पद्माई म्हणे त्या रोजी, पद्मा म्हणे म्हणे भावाचं लग्न करावं लागते म्हणे. <laughs> असं आम्ही बसलो आलो त्या दिवशीच गोट निघाली तर सांगे मी विचारलं तिले, म्हटलं का भावाचं लग्न झालं का? तर नाही म्हणे, भावाचं लग्न राहिलं म्हणे. अन तुमची मोठी पोरगी घरी चांगली आहे ना? सांगे पद्मा सांगे. हो हो, मोठी पोरगी आहे, चांगली आहे बाई. चांगला आहे घरी. या लागत होतं तिनं, आली नाही. आता या बाईला काय सांगावं माय, मीच कशी आली तर. मग ते मोठी पोरगी काल येणार आहे माय, मा पोरगण माणूस कायले माय याच्या घरी येते, जवाई बुवानं मले न्यायला धाडलं म्हणून मी आली. पण काले माय यायले सांगा, जाऊ द्या, आपल्याच हातानं आपलीच नालस्ती आहे, काय करा बाई. पण खरं ना, असं कधी वागू नये लेकी बाईच्या घरच्या संग. खरं सांगतो इमानदारीनं, कोणी हा हिडिओ पाव, माणूस पाव का बाई पाव, पण मी एकच सांगतो की अति तती माती करू नका. पोरीच्या घरी कस लुचपुचू लुचपुचू तोंड घालणं, तिच्या घरचा पैसा आणणं, तिच्या घरी तिच्या घरात नाक खुपसणं, असं कधीच करू नये. इतकं इट्टे इतकं इट्टे की मग आपल्याला त्याची जायची उजा घरी राहत नाही. <laughs> चला ना बाई अंदर बसू. हा, आपण इकडेच हाव माय बाई. यायचं घरदार लय मोठा आहे बाई, लय पटांगण आहे. तिकडलंही निकडलंही धंदा करता करता जाते त्या बाईची तर. झाडही किती लावून ठेवले माई या बाईनं, हौसही लयच आहे बाई या बाईले झाडाची. पहा ना भरणे हे ते उरलं लगे झाड लगे दिले झाडं लावून. पहा ना कसे मस्त भरणे आहेत. बाईनं बाई कसे मस्त झाडं लावले त्याच्यात. मा घरी आहेत बिचारे, मी लावीन असे झाडं. हो माय, आमच्या घरी तर असे लय झाडं झाडायची तर म्हणजे आम्ही काही काही तोडून टाकले. आधी मोहिनीच्या घरी जसं लय हौस आहे मोहिनीले रश्मीले झाडायची, आणि बाई माईनीले भलकशी हौस आहे हो बाई. बाई लय झाडं लावतात बाई, कोणाच्या दारातली डांग आणतात त्या बाईला लगे लावतात, आणि जगती बाई त्याच्या हातची. <laughs> हो ना, मग तुम्ही मोहिनीच्या घरीच असता नाही? हो बाई, ततीच असतो मी मोहिनीच्या घरी. ततूनच आली बाई आणि ततीच जातो आहे त्या डबल, त्याच्याच घरी असतो मी, मग पोरीच्या घरी.
माय बाई, तरी बरोबर दोघी इनी इनी मस्त राहता. मोहिनीची सासू जशी मस्त राहते तुमच्या संग. नाही जसे तुम्ही तिच्याच घरी राहता तर सासूच्या जीवार नाही येत. नाही नाही बाई नाही, <laughs> मला इनीच्या जीवार नाही येत. उलट मग इन तर म्हणते मला बहिणीसारख्याच आहात तुम्ही. हो, आपल्याले मानही देतेत आणि जीवही लावतात. काही हलकट नाही पाहिलं मा इनीनं. हा बाबाई तुम्हाला सांगतो, ते लय मोठे लोक आणि आपण काहीच नाही. मी तर त्याच्या पुढे म्हणजे लयच काहीच नाही. माल अंगावरची साडी म्हणसान तर मा इनीची आहे असं म्हणा. पण तरी बी माई इन काही अपमान नाही करत, काही हलकट नाही पायात. आपला मान आपल्याला देते इन म्हणून. पण काळजी तसेच घेतात. माझ्या जवळ बा लय साजरे आहेत दोन्ही जवळ बा. ओ मा तुम्ही मापुरीच्या घरी या ना, ह्या बा या एखाद्या दिवशी. तुम्ही तर म्हणसान की कसेच आहेत हे, खरोखर खरोखरच ते गोकुळच आहे. <laughs> गोकुळात असंच वातावरण असेल जसं मापुरीच्या घरी आहे. दोघी देराण्या जेठाण्या, दोन भाऊ, सासू सासरे, समजा त्यात मी माय त्याच्यात पाहुणीन. पण कोणाचा रुसवा फुगवा नाही, काय कामासाठी भांडण नाही, काय घ्यासाठी भांडण नाही, खासाठी नाही. जो तो ज्याला त्याला जीव लावते असंच आहे ह्या दोघी जणी. आता समजा रश्मीन मोहिनी, अहो काहीच नाही, कोणी म्हणत नाही ह्या देराण्या जेठाण्या आहेत म्हणून, काहीच फुगाफुगी नाही त्याच्यात.